डोळ्यादेखत आपला पेटता ट्रक पाहून अस्वस्थ झालेल्या चालकाला शेखर गोरे प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेमुळे मिळालं जीवदान. प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांच्या कार्यतत्परतेला यश. सातारा लातूर महामार्गावर गोंदवले बुद्रुक जवळच्या पिंगळी घाटात शनिवारी रात्री प्लायवूड वाहतूक करणाऱ्या आयशरनं अचानक पेट घेतला. या प्रकारानं आयशरचा चालक मालक वैभव युवराज ननावरे हा अक्षरशः गोंधळून गेला. त्याच्या डोळ्यादेखत गाडीने पेट घेतला आणि आकाशात मोठ्या आगीचे लोट पसरले. आपल्या उदरनिर्वाहाचं वाहन जळ जळताना पाहून त्याला काही करावं सुचेनासं झालं. या गंभीर घटनेनं चालक मालक ननावरे पूर्ण हादरून गेले होते. त्यामुळे त्यांच्या छातीत दुखू लागलं, भीतीने अंगाचा थरकाप उडाला आणि डोळ्याबरोबरच संपूर्ण संपूर्ण अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. याचवेळी शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केलं. आयशरचे चालक वैभव ननावरे यांना सावरण्यासाठी ते पुढे सरसावले. ननावरे यांची प्रकृती अधिकच बिघडत चालली असल्याचं पाहून त्यांनी तात्काळ शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेला फोन केला. अवघ्या पाच ते सात मिनिटातच रुग्णवाहिका घटनास्थळावर पोहोचली आणि चालक ननावरे यांना उपचारासाठी तातडीनं दहिवडीला हलवण्यात आलं. नेहमीच रुग्णांसाठी जीवदान देणाऱ्या शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेमुळे या घटनेतही रुग्णाला तात्काळ उपचार मिळाल्यानं पुढील अनर्थ टळल्याचं पाहायला मिळालंय. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, दहिवडी. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.